नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी खुश खबर आहे, आनंदाची बातमी आहे आणि आता आपल्या खात्यावर आजपासूनच पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि लाखो लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे. तर आता लाडक्या बहिणींनो, नेमके किती पैसे जमा झालेले आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमके आता आपल्याला 3000 रुपये मिळणार आहे का 6000 रुपये मिळणार आहे. त्याचबरोबर नेमके हे जे काही पैसे जमा होणार आहे तर नेमके यासाठी कोणते 10 जिल्हे गव्हर्नमेंटने निवडलेले आहे तर ते पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला याची संपूर्ण माहिती मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे, कारण 14 तारखेला मकर संक्रांत आहे, महिलांसाठीचा मोठा सण आहे आणि या सणाच्या पार्श्वभूमीवर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis यांनी एक मोठा निर्णय घेतलेला आहे आणि लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आज सकाळपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा झाल्याचे मेसेज येताना दिसून येतात आणि त्यासाठी आपल्या एक लाडक्या बहिणी या ठिकाणी या लाडक्या बहीण आहे तर त्यांनी आपल्याला स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मला माझ्या खात्यावर 6000 रुपये, बहिणींनो हे जे काही 6000 रुपये जमा झालेले आहे तर या लाडक्या बहिणींचे जे काही पैसे आहे तर ते ऑक्टोबर, नोव्हेंबर, त्याचबरोबर डिसेंबर आणि जानेवारी म्हणजे या 4 महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे. त्यामुळे अशा प्रकारची तर लाडक्या बहिणींनो, जर आपल्या खात्यावर या योजनेचे डिसेंबरचा हप्ता जमा झालेला असेल तर कृपया या व्हिडिओच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट करा आणि कळू द्या की आपल्याला डिसेंबरचा जो काही हप्ता आहे 1500 रुपये तोच मिळालेला आहे. बऱ्याच लाडक्या बहिणी अशा आहे की त्यांना अजून डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही, त्यामुळे त्यांना डिसेंबर आणि जानेवारी असे 2 महिन्याचे मिळून 6वा आणि 7वा हप्ता त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. अर्थात हे 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि आजच सकाळपासून अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावर 3000 रुपये जमा झाल्याचे मेसेज पण येत आहे. आणि दुसरी गोष्ट त्याचबरोबर अनेक लाडक्या बहिणी अशा आहे की त्यांच्या खात्यावर मागील हप्त्यांचे पैसे पण जमा झालेले नव्हते, तर ते उर्वरित पैसे सुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, चिंता करू नका, काळजी करू नका, या योजनेचे सगळे पैसे आपल्या खात्यावर जमा होणार आहे. म्हणजे ज्या महिन्यापासून आपण या योजनेसाठीचा फॉर्म भरलेला आहे अगदी त्या महिन्यापासून आपल्याला जानेवारीपर्यंतचे सगळे लाभ आता मिळणार आहे. तर या ठिकाणी आज 9 तारीख आहे, उद्या 10, 11, 12 आणि 13 तारखेपर्यंत तब्बल 3-4 दिवस आपल्या खात्यावर सलग हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे बऱ्याच लाडक्या बहिणी आता प्रतीक्षेत आहे आणि त्यांना असं वाटत आहे की काहींच्या खात्यावर हे 3000 रुपये किंवा 6000 रुपये जमा झालेले आहे, परंतु आम्हाला मेसेज पण आलेला नाही. तर लाडक्या बहिणींनो, यासाठी आपण बघणार आहोत की नेमके कोणते असे 10 जिल्हे आहेत, तर त्या 10 जिल्ह्यामध्ये गव्हर्नमेंटने हे पैसे वाटप करण्यास सुरुवात केलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, यासाठी आपल्याला एक काम करणं गरजेचं आहे की अनेक लाडक्या बहिणींचं काय झालेलं आहे तर त्यांच्या खात्यावर गव्हर्नमेंट पैसे जमा करत आहे, परंतु त्यांचे बँकिंगचे जे काही प्रॉब्लेम्स आहे, म्हणजे उदाहरणार्थ आधार नंबर हा त्यांच्या बँक अकाउंटला अजूनपर्यंत जमा झालेला नाही, म्हणजे बँक सीडिंग व्हायला पाहिजे होतं, तर ते बँक सीडिंग न झाल्यामुळे त्यांचं जे काही अकाउंट आहे तर ते इनॲक्टिव्ह दाखवत आहे. तर त्यामुळे त्यांच्या खात्यावर पैसे जमा करताना गव्हर्नमेंटला अडचणी येत आहे. गव्हर्नमेंट पैसे जमा करत आहे परंतु त्या ठिकाणी कॅन्सल असा मेसेज येत आहे. तर यासाठी जी काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची वेबसाईट आहे, तर त्या वेबसाईटवर जर आपण गेलं आणि आपल्या फॉर्मचं स्टेटस चेक केलं तर आपल्याला दिसून येईल की आपल्या खात्यावर पैसे आले होते परंतु ते कॅन्सल झालेले आहे. परंतु भानगड आता झाली काय लाडक्या बहिणींनो की सध्या वेबसाईट बंद आहे, त्यामुळे आपल्याला या वेबसाईटवर जाऊन आपल्या फॉर्मची सद्यस्थिती तपासता येत नाही. आता हे नेमकं कधी सुरू होणार आहे, तर ही जी काही वेबसाईट आहे ते येत्या 15 तारखेपर्यंत सुरू होईल असं विश्वसनीय सूत्रांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता 15 जानेवारीची आपल्याला वाट बघावी लागेल, त्यानंतरच आपल्याला कळेल की जर वेबसाईट सुरू झाली तर आपल्याला लगेच आपल्या फॉर्मचं स्टेटस कळून येणार आहे आणि आपल्या खात्यावर नेमके कोणकोणत्या हप्त्याचे किती किती तारखेला हे पैसे जमा झालेले आहे ते सुद्धा कळणार आहे. तर त्यामुळे आता आपल्याला थोडं वेट करावं लागेल, कळ काढावं लागेल. आता फक्त काय होणार आहे की आपल्या खात्यावर आजपासून हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे होऊ शकते एक तर आपल्या मोबाईल फोनवर मेसेज येऊ शकतो पैसे जमा झाल्याचा, किंवा आपल्याला काय करावं लागेल, संबंधित बँकमध्ये जावं लागेल आणि त्या ठिकाणी चौकशी करावं लागेल की माझ्या खात्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा झालेला आहे किंवा नाही. तर लाडक्या बहिणींनो, गव्हर्नमेंटने डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा करण्यास आजपासून सुरुवात केलेली आहे आणि त्याचे सकाळपासूनच मेसेज येणं सुरू झालेले आहे. त्यामुळे आपल्या मोबाईल फोनमध्ये मेसेज पण चेक करा आणि दुसरी गोष्ट, जर मेसेज आला नसेल तर संबंधित बँकेत जा आणि त्या ठिकाणी चौकशी करा की आपल्या अकाउंटवर पैसे जमा झालेले आहे किंवा नाही. तर लाडक्या बहिणीनं सरसकट हे महाराष्ट्रातील जवळपास सगळ्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे असे कोणतेही 10 जिल्हे या ठिकाणी निवडण्यात आलेले नाही. तर महाराष्ट्रातील जवळपास सगळ्या जिल्ह्यामध्ये पैशाचं वितरण आजपासून सुरू झालेलं आहे.
आणि लाडक्या बहिणीनं लगेच आता आपल्याला मेसेज येणार आहे आणि त्या मेसेजनुसार डिसेंबर आणि जानेवारीचा जो काही 6वा आणि 7वा हप्ता आहे तर तो आपल्या खात्यावर लगेच जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणीनं सलग 9 तारखेपासून ते 13 तारखेपर्यंत महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यात कुठे ना कुठे रोजच पैसे जमा होणार आहे. त्यामुळे आता चिंता करू नका. आज जर आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झाले नाही तर होऊ शकते उद्या जमा होऊ शकतात. उद्या जर आले नसेल तर पुढच्या दिवशी होऊ शकतात. परंतु आता चिंता करू नका, काळजी करू नका. फक्त आपलं जे काही आधार मॅपिंग आहे तर ते बरोबर असायला हवं. बँक संदर्भातील कोणताही प्रॉब्लेम्स आपला नसावा, म्हणजे आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. परंतु बँक संदर्भात जर आपल्या खात्यावर प्रॉब्लेम असेल तर मात्र आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होऊ शकणार नाही. तर लाडक्या बहिणींनो, आता फक्त आपल्याला सध्या तरी डिसेंबरचे 1500 रुपये आणि जानेवारीचे 1500 रुपये असे सरसकट 3000 रुपये आपल्या खात्यावर जमा होणार आहे. आणि जो काही 2100 रुपयाचा हप्ता आहे तर तो बजेट सेशनमध्ये तशा प्रकारची तरतूद केल्यानंतर मार्च पासून आपल्याला दर महिन्याला 2100 रुपये मिळणार आहे. त्यामुळे सध्या तरी आपल्याला आता संक्रांतीच्या तोंडावर 3000 रुपये मिळणार आहे आणि हे 3000 रुपये डिसेंबर आणि जानेवारी असे 2 महिन्याचे मिळून 3000 मिळणार आहे आणि आपली संक्रांत आता गोड होणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट लाडक्या बहिणींनो आलेली होती. जर अजूनपर्यंत आपण या व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, त्याचबरोबर या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.